प्रत्येक नवीन महिन्यात अनेक नियमांमध्ये बदल केले जातात. या जानेवारी महिन्यात देखील अशाच काही 5 नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तर चला, या 5 महत्त्वाच्या बदलांबाबतीत आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. 1 जानेवारी 2025 पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होत आहे. त्यामध्ये नंबर 1 आहे EPFOच्या नियमात बदल. EPFOच्या जवळपास 78 लाख पेन्शनधारकांसाठी एक चांगली बातमी समोर आलेली आहे. 1 जानेवारीपासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPFO संघटनेने पेन्शनचे पैसे काढण्याच्या नियमांमध्ये बदल केले आहेत. आता हे नियम सोपे करण्यात आले आहे. आता पेन्शनधारकांना देशभरातील कोणत्याही बँकेतून पैसे काढता येतील व त्यासोबतच त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज भासणार नाही. आता नंबर 2, UPIच्या नियमात बदल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने फीचर फोन वापरकर्त्यांसाठी सुरू केलेल्या UPI 123 पे सेवेमध्ये मोठा बदल केलेला आहे. या UPI 123 पे अंतर्गत RBIने व्यवहार मर्यादा वाढविली आहे. आता तुम्ही या UPI 123 पे फीचर अंतर्गत 10,000 रुपयांपर्यंत व्यवहार करू शकता. यापूर्वी ही मर्यादा फक्त 5,000 रुपयांपर्यंत होती. हा नवीन नियम 1 जानेवारी 2025 पासून लागू होईल. नंबर 3, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. देशातील शेतकरी बांधवांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी दिली आहे. RBIने तारणमुक्त कर्जाची रक्कम आता 2 लाख रुपये केली आहे. म्हणजेच विनातारण शेतकरी 2 लाख रुपयांपर्यंत कर्ज घेऊ शकतील. यापूर्वी म्हणजेच याआधी ही मर्यादा 1,60,000 रुपयांपर्यंत होती. म्हणजेच फक्त 1,60,000 रुपये शेतकरी लोन म्हणून घेऊ शकत होते. आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या या निर्णयामुळे KCC credit card धारकांच्या संख्येत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. हा नियम 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. आता नंबर 4, आधार कार्ड धारकांसाठी दिलासादायक बातमी. आधार कार्ड धारक आता मोफत आपले आधार कार्ड अपडेट करून घेऊ शकतील. UIDAI म्हणजेच युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधेला पुन्हा मुदतवाढ दिलेली आहे. आता तुम्ही 14 जून 2025 पर्यंत आपले आधार कार्ड मोफत अपडेट करून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला एकही रुपया देण्याची गरज नाही. महत्त्वाचे म्हणजे ही मोफत सुविधा तुम्हाला फक्त आधारच्या अधिकृत वेबसाईट myaadhaar.uidai.gov.in वरच मिळणार आहे. जर का तुम्ही आधार केंद्रावर किंवा पोस्ट ऑफिसमध्ये आपले आधार कार्ड अपडेट केल्यास तुम्हाला यासाठी फी भरावी लागेल, म्हणजेच चार्जेस द्यावे लागतील. आता नंबर 5, LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला म्हणजेच सुरुवातीलाच ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून म्हणजे सरकारी तेल कंपन्यांकडून LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल केला जातो. नवीन वर्षात गॅस ग्राहकांना थोडाफारच का होईना दिलासा मिळालेला आहे. कारण की 1 जानेवारी 2025 रोजी LPG gas सिलेंडरच्या किमतीत एकूण 15 रुपयांची कपात करण्यात आलेली आहे. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे 15 रुपये व्यावसायिक म्हणजेच कमर्शियल LPG gas सिलेंडरच्या किमतीत कमी करण्यात आलेले आहेत. या कपातीपूर्वी आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 19 किलोच्या व्यावसायिक LPG gas सिलेंडरची किंमत ही 1771 रुपये इतकी होती. तर आता हे 15 रुपये कमी झाल्यानंतर मुंबईमध्ये कमर्शियल LPG gas cylinder 1756 रुपयांना मिळत आहे. तर घरगुती LPG gas cylinder बाबतीत बोलायचे झाले तर या महिन्यात म्हणजेच 1 जानेवारी 2025 रोजी घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात आलेला नाही. सध्या तरी या घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमती स्थिर ठेवण्यात आलेल्या आहेत. सध्या 14.2 किलोचा घरगुती LPG gas cylinder आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 802 रुपये 50 पैशांना मिळत आहे. यापूर्वी 1 ऑगस्ट 2024 रोजी घरगुती LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात आलेला होता. 1 ऑगस्ट 2024 पासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.